सरकार आणि आयोजक एकत्र आले तर खूप मोठा फायदा होईल. बेरोजगारी दूर करण्यासाठी उद्योग क्षेत्रासारखे दुसरे क्षेत्र असू शकत नाही. त्यामुळे उद्योग क्षेत्रात ताकद देणे गरजेचे आहे. मराठी उद्योजकांना ताकद देण्यासाठी विविध प्रकारच्या योजना आणणार आहे. सर्व मराठी उद्योजकांना, मग तो छोटा असो किंवा मोठा, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी आम्ही मदत करणार. आमचे दोनशे सदतीस आमदार आले आहेत, त्यामुळे आम्हाला चिंता करण्याचे काही काम नाही.
अतिशय मोठा आजचा कार्यक्रम होता. मी संयोजकांना मनापासून धन्यवाद दिलेत. सरकार आणि हे संयोजक जर एकत्र आले आणि याच्यातनं काहीतरी एक विजन म्हणून आम्ही कामाला लागलो, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता तो एन आर एमचा होता. म्हणजे जे आपली लोकं बाहेर राहत आहेत त्यांना कशा पद्धतीनं उद्योजकांमध्ये सामावून घेऊन ताकद द्यायची, तर त्या संदर्भातलं ड्राफ्ट बनवण्याचे अधिकार आणि विनंती मी स्वतः माशेलकर साहेबांना केलेली आहे, गानू साहेबांना केलेली आहे. ते माझ्याकडे आठ पंधरा दिवसामध्ये तो ड्राफ्ट देतील, त्याची आम्ही अंमलबजावणी करू. आणि बेरोजगारी दूर करण्यासाठी उद्योग क्षेत्रासारखं दुसरं क्षेत्र असू शकत नाही, त्याच्यामुळे उद्योग क्षेत्राला ताकद देणं ही शासनाची प्रायोरिटी आहे, प्राधान्यक्रम आहे आणि त्याच पद्धतीनं आम्ही काम करतो.
सर, मगाशी तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला की आता महायुतीचे सरकार आले, महाराष्ट्रातील उद्योगाला चालना मिळेल. मराठी जे उद्योजक आहेत तशा त्यांच्यासाठी कशा प्रकारे तुम्ही प्रयत्नशील असणार आहात?
आपल्याला एक माहिती असेल की उद्योग विभागाबरोबर मराठी भाषा हा देखील विभाग माझ्यासोबत माझ्याबरोबर आहे. त्याच्यामुळे जे विश्वसंमेलन आता पुण्यामध्ये आम्ही करतोय त्याच्यामध्ये हेच परिसंवाद आम्ही ठेवलेत की मराठी उद्योजकाला अजून शासनाची ताकद देऊन त्याला एस्टॅब्लिश करण्यासाठी जे जे काही बेनिफिट्स द्यायला लागतील, ज्या ज्या काही योजना आणायला लागतील त्या आम्ही नक्की आणणार आहोत. आणि त्याच्यातनं मराठी उद्योजकाला देखील स्वतःच्या पायावर, मग छोटा असेल किंवा मोठा असेल, त्याला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आम्ही मदत करणार आहोत.
सर, काही वेळापूर्वी विजय वडेट्टीवार त्यांनी एक विधान केलं की महाविकास आघाडीतील जे नेते यांनी ते जागा वाटपामध्ये दोन दिवस घालवले, त्यामुळे महाविकास आघाडीला विधानसभेला कमी जागा मिळाला, त्यांनी खंत व्यक्त केली.
नाही, मला असं वाटतं की अशा कार्यक्रमांमध्ये आता मी पत्रकार परिषद संध्याकाळी घेतली ना, पण जरी काही झालं तरी दोनशे सदतीस आमचे आमदार निवडून आले, त्याच्यामुळे आम्हाला चिंता करण्याची काही आवश्यकता नाही.
वारंवार मागणी केली जाते की धनंजय मुंडे यांनी नैतिकतेला धरून राजीनामा केला दिला जावा, तुमचं काय मत आहे? त्यांनी राजीनामा द्यावा?
या संदर्भामध्ये ना ज्युडिशरी इन्क्वायरी देखील सुरू आहे, एस I T I जीच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की जो आरोपी आहे त्याच्यापर्यंत पोचून त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. मग आता मुख्यमंत्र्यांनी, आमच्या शिंदे साहेबांनी पण हे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मी मंत्र्यांना त्याच्यावर पुन्हा एकदा बोलणं हे योग्य नाही. तपासाअंती जे कोण गिल्टी असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
खुल्या आर्थिक धोरणामध्ये उद्योग क्षेत्राबरोबर शिक्षण क्षेत्रात देखील वेगवेगळे नियम सरकारने केले. त्याचाच परिपाक म्हणून पी सी यू पुढे येत आहे. पी सी यू सारखे अजून काही प्रोजेक्ट राज्यात इतर ठिकाणी, इतर जिल्ह्यात, विशेषतः मागास जिल्ह्यामध्ये होऊ शकतात.
मी एक सांगू का, पुणेकर भाग्यवान आहेत. पुणेकर याचं कारण सांगतो की हे सगळे न्यू एज्युकेशन पॉलिसीचे भाग आहेत आणि देशामधली पहिली स्टेटची न्यू एज्युकेशन पॉलिसी ही माशेलकर साहेबांनी केलेली आहे आणि माशेलकर साहेबांच्या दृष्टीनं आणि त्या कमिटीच्या दृष्टीनं भविष्यातलं एज्युकेशन महाराष्ट्राचं कसं असावं याच्यावर फार मोठं मंथन झालेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी आता आम्ही सुरू केलेली आहे, सरकारनं सुरू केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शालेय शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षण असेल किंवा उच्च व तंत्र शिक्षण असेल, याच्यामध्ये आमूलाग्र बदल भविष्यामध्ये तुम्हाला झालेला दिसेल. आणि आपल्याला दुसरं एक सांगतो की मराठीमधनं देखील करिक्युलम असावा, मराठीमधनं देखील अभ्यासक्रम असावा, हा देखील आम्ही कायदा केलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील भविष्यामध्ये आम्ही करणार आहोत.